नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनल आम्ही कोकणकरवर. आणि आज आम्ही निघालो आहे श्री क्षेत्र मार्लेश्वर. तरी आता पाऊस झाला आहे जोरात, त्यामुळे थोडं चहा घेतोय आम्ही. चहा पाहिजे, मग चहा महत्वाची. आणि चहा पिऊन झाल्यावर आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा. सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था, ये जग रहे या ना रहे, रहेगी तेरी आस्था. क्या समय क्या प्रलय, दोनों में तेरी महानता, महानता, महानता. सीपियों की ओट में मोतिया हो जिस तरह, मेरे मन में शंकरा तू बसा है उस तरह.
तर मित्रांनो, पाहता हे मार्लेश्वरचं मूळ देवस्थान आहे.
मुझे भरम था जो है मेरा था कभी नहीं मेरा.
तरी आपण आतमध्ये जाऊन पाहूया आणि तिथे माहिती घेऊया थोडी.
अर्थ क्या निरर्थ क्या, जो भी है सभी तेरा. तेरे सामने है झुका, मेरे सर पे हाथ रख तेरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा.
चंद्रमा ललाट पे भस्म है।
माहिती म्हणजे मंदिरापासून, नवीन मंदिरापासून पाहिजे की कसं?
हां, मुळात आता कसं आहे, हे देवस्थान कशासाठी आहे हे लोकांना माहिती नाही किंवा मार्लेश्वर लोकांना एवढंच माहिती आहे की वरती जायचं आणि आपलं परत जायचं आहे.
हं.
तर या देवस्थानाचं महत्त्व काय आहे, त्याचं काय आहे, दुसरी गोष्ट उत्सव कशा स्वरूपाचा असतो.
नाही, आता जे जीर्णोद्धारापासून पाहिजे तुम्हाला की कसं पाहिजे पहिल्यापासून?
नाही, आधीपासून हे मंदिर कसं काय ह्याची पूर्ण हेच पाहिजे.
अच्छा.
आणि नंतर मग लग्न कधी असतं मार्लेश्वरचं, मग इथनं पालखी कधी जाते, अशा गोष्टी.
हां, ते सर सांगतो.
नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
मी संजय अणेराव, अंगवली ग्रामस्थ.
ओके. हां.
काय आमचं हे मार्लेश्वर मंदिर अंगवली जे आहे ते मूळ देवस्थान मार्लेश्वरचं.
ओके.
काय इथे मोठा उत्सव, दरवर्षीचा सगळ्यात मोठा उत्सव म्हणजे मकर संक्रांतीचा.
हं.
काय इथे दरवर्षीप्रमाणे देवाला हळद लावणे, घाणा भरणे, मांडव घालणे, जसे आपल्या विवाह सोहळ्यात जे कार्यक्रम होतात हे सर्व कार्यक्रम याही ठिकाणी साजरे केले जातात.
ओके.
आणि मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी पालखी रात्री 12 वाजता इथून एक जंगलची वाट आहे इथे आमच्या इथे, त्या वाटेने मार्लेश्वर वरच्या मंदिरात जातो.
हां. हां.
मकर संक्रांतीच्या दिवशी वरती विवाह सोहळा होतो. अंगवलीचा मार्लेश्वर आणि साखरपेची गिरजा हा देवांचा वरती विवाह सोहळा होतो. वरती एक दिवस मुक्कामी राहतो देव. दुसऱ्या दिवशी पालखी मारळगाव येते. तिथे जशी आपल्या शिमग्याची पालखी घरं घेते त्या पद्धतीने आपली मार्लेश्वरी पालखी घरं घेते, अंगोली गावामध्ये येते, तिथे अंगोली गावाची पूर्ण घरे घेते आणि हा प्रोग्राम पूर्ण 24 तास चालू असतो. काय ही पालखी थांबत नाही.
बरोबर.
काय आणि पूर्ण घरं घेतल्यानंतर पूर्ण प्रोग्राम झाल्यानंतर पालखी ते येते घरपणीला, घरमणीचा कार्यक्रम पूर्ण होतो आणि परत मार्लेश्वर गादीवर तिथे विराजमान होतो. यात्रा मकर संक्रांत हा उत्सव म्हणजेच खूप मोठा इथला. काय तर आणि इतर उत्सव तुम्ही म्हणाल तर महाशिवरात्र, श्रावणाचे सर्व सोमवार, काय तुलसी विवाह असेल किंवा आपले शिमग्याचे कार्यक्रम, होळी उभी करणे, होम करणे, हे कार्यक्रम सगळे इथे साजरे होतात.
हं. बरोबर.
काय असा एकूण हा वर्षभराचा कार्यक्रम होता. पण सगळ्यात मोठा उत्सव म्हणजे मकर संक्रांतीचा.
बरोबर.
काय आणि पहिलं मंदिर आमचं एक छोटं होतं. काय ज्याचा जीर्णोद्धार आम्ही 19मध्ये चालू केला होता. कोरोना काळात 1.5 वर्ष थोडं थांबलं काम होतं. त्यानंतर पुन्हा कामाने पूर्ण चांगली गती घेऊन काम 23मध्ये कंप्लीट झालं. काय साधारणपणे 2.75 करोडचं आमचं हे मंदिर बांधलं आहे. ग्रामस्थांच्या लोकवर्गणीतून काही वर्गणी होती. काय म्हणजे आपल्या म्हणजे माहेरवसनी असेल किंवा नातेवाईक यांच्या स्वरूपात वर्गणी साजरी मिळाली.
बरोबर.
त्यातून एक 2.75 कोटीचं एक सुंदर असं मंदिर लोकांना नजरेत भरावं असंही आम्ही ग्रामस्थांकडून उभारलं गेलं इथे. काय आणि आता इथे आम्ही सध्या आमच्या पुढे असणारे हे कार्यक्रम म्हणजे इथे एक मोठं गार्डन तयार करणं, भक्तनिवास, काय पार्किंग लोकांची सोय झाली पाहिजे. सगळ्या पुढच्या उद्दिष्ट आहेत. काय त्यात मुख्य उद्दिष्ट म्हणजे आमचं भक्तनिवास आहे, जे आपल्या परिसरात इथे लोकांना राहण्यासाठी कुठेच नाही आहे. काय लोकांची इच्छा असते पण लोकांना राहायला मिळत नाही, लोकांना जेवणाची अडचण होते, लोकांची पाण्याची सोय होत नाही. काय या सगळ्याच गोष्टीचा विचार करून आम्ही ते सगळी गोष्टी इथे पूर्ण करणार आहोत. भाविकांना एक सेवा देण्याचं काम इथे करणार आहोत.
बरोबर. वगैरे पण घेतले.
तर नमस्कार मित्रांनो, आपण आता पोचलोय.
सृष्टि के जन्म से
आता आपण थोड्याच वेळात वरती जाणार आहोत चालत चालत मंदिराकडे.
पहले तेरा वास था,
तर मित्रांनो पाहताय आम्ही आता वरती निघालोय, थोड्याच वेळात वरती पोहोचू.
ये जग रहे या ना रहे,
आणि इकडे आजूबाजूला तुम्हाला दुकाने वगैरे दिसतील.
रहेगी तेरी आस्था। क्या समय क्या प्रलय, दोनों में तेरी महानता महानता महानता। सीपियों की ओट में मोतिया हो जिस तरह, मेरे मन में शंकरा तू बसा है उस तरह। मुझे भरम था जो है मेरा था कभी नहीं
तर मित्रांनो पाहताय तुम्ही, आम्ही आता इथे पोहोचलोय आणि आता तुम्हाला मी मंदिरही दाखवतो.
अर्थ क्या निरर्थ क्या जो भी है सभी तेरे सामने है झुका, मेरे सर पे हाथ रख तेरा।
तर मित्रांनो पाहत असाल, आता मी घरी जाताना आम्हाला रस्त्याला एक छोटासा धबधबा लागलाय आणि एकदम सुंदर असा धबधबा आहे. पोरं मजा करतात आमची बघा.
वस्त्र बाघ छाल का है खड़ा पाँव में, प्यास क्या हो तुझे, गंगा है तेरी जटाओं में जटाओं में जटाओं में। दूसरों के वास्ते तू सदैव ही जिया, मांगा कुछ कभी नहीं तूने सिर्फ है दिया। समुद्र मंथन का था समय जो आ
तर तुम्ही पाहत असाल सगळे गारटलेले आहेत पावसामुळे, म्हणून आम्ही आता गरमागरम चहा पिणार आहोत. आदित्य वडापाव चहा आलेला दिसतोय, चहा घ्या, त्याला भरून
में विषामृत पे था।
हा, साहिल हातावर माझ्या बोल. पटणार वाटतं.
अमृत सभी मैं बांट के प्याला विष का तूने खुद पिया.
पटणार आहे.